अतिरेकी घुसले, हीच बातमी आपल्याला ऐकायला मिळेल. आणि माझी सगळ्यांना विनंती, आता आपण आपल्या देशासोबत उभं राहणं गरजेचं आहे. जात पात पक्ष सगळे मातीत घाला आता थोड्या वेळ. एक सांगतो, आज जे सैनिक, कालचं उदाहरण घ्यावं, थोडा इको कमी करा. काल मी जळगाव जिल्ह्यात कीर्तनाला धारणगावला, आणि त्या धारणगाव जळगाव जिल्ह्यातला पाचोऱ्याचा एक जवान, पाच मेला त्याचं लग्न झालं. आपण काल बातमी पाहिली असेल. पाच मे पाच मेला लग्न झालं आणि कालच्या आठ मेला त्याला ड्युटीवर जावं लागलं. अंगाची हळद सुद्धा फिटली नाही. माझं कीर्तन झाल्यावर ही बातमी पाहून घ्या. त्या नवरीला विचारलं, काय तुमच्या भावना? त्या नवरीनं सांगितलं, आज ऑपरेशन सिंदूरसाठी मी माझं कुंकू पाठवायला तयार झाले. झोपता वेळेस या माणसाची आठवण करत जा. पहिली आठवण ठेवा, दोन टायमाचं अन्न खायला मिळतो तो शेतकरी. आणि दुसरी आठवण ठेवा, ज्याच्यामुळं घरात आपण सुखानं झोपलेले आहोत तो भारताचा सैनिक. इथं जर कोणाचे मुलं मिलिटरीत असतील तर त्या मायबापासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अरे लग्न झालं पाच मेला, आठ मेला जर सीमेवर पोरग पाठवायचं असेल तर त्या मायबापाची मानसिकता काय असेल, त्या नवरीची मानसिकता काय असेल, त्या नवरदेवाची मानसिकता काय असेल. पण त्यांना सांगितलं, मला ह्या लग्नापेक्षा माझ्या देशाच्या संरक्षणासाठी जाणं मला प्रथम कर्तव्य वाटतं. महाराज मला सांगा, मला गुरुजी रडायला आलं ते व्हिडिओ पाहिल्यावर रात्री. मुलगा जगवण्यासाठी लोक सगळी इस्टेट घालायला तयार असतात. एखाद्या पोरग दवाखान्यात असू द्या आणि त्याला चाळीस लाख पन्नास लाख खर्च सांगू द्या आणि त्याच्याकडे दोनच एकर जमीन असू द्या, तो जमिनीची खरेदी करून तयार होतो आणि पैसे घेऊन दवाखान्यात जातो. ऐका, आपलं पोरग वाचवण्यासाठी मायबाप इस्टेट विकायला तयार असतात. अरे यांनी आपलं पोरग मरणासाठी पाठवायला तयार झाले, त्या मायबापाचं काळीज किती मोठा असेल मला. हा, आपलं पोरग जर सीमेवर, त्यांना माहिती आहे आता युद्धात युद्धात काय होईल कुणाला काय सांगता येईल. हे बघा, या जगातले सगळे व्यवसाय, होळकर साहेब, सगळ्या नोकऱ्या जगण्यासाठी आहे, सगळ्या नोकऱ्या जगण्यासाठी आहे. एक नोकरी मरण्यासाठी आहे, ती मिलिटरीवाल्याची. एकच नोकरी आहे ती मिलिटरीवाल्याची, ती मरण्यासाठी आहे. आपण एखाद्या भारताचा नकाशा हातात घेतला ना, लोक त्या भारताच्या नकाशावर आपलं महाराष्ट्र शोधून काढतील. आपला जिल्हा, आपला तालुका, आपलं गाव त्या नकाशात शोधल्याशिवाय तो नकाशा खाली ठेवणार नाही. पण एखाद्या मिलिटरीवाल्याची बायको जेव्हा भारताच्या नकाशाकडे पाहते ना, ती महाराष्ट्र नाही पाहत, जिल्हा नाही पाहत, तालुका नाही पाहत, गाव नाही पाहत, माझा नवरा कोणत्या बॉर्डरवर उभा आहे आणि कोणत्या बॉर्डरवर उभा राहून देशाची सेवा करतो, मिलिटरीवाल्याची बायको एवढंच पाहत असते. काय करते मिलिटरीवाल्याची बायको? अरे पहिला हल्लाच कर्नलाच्या बायकोनं केला, सोफिया कुरेशी.
आणि सिंग, बरोबर आहे ना? दोन मुलीनं केलेला पहिला हल्ला आहे महाराज, यशस्वी. अरे आम्हाला स्वाभिमान आहे मुसलमानाबद्दल, पण ते सोफिया कुरेशी सारखे असावे. आम्हाला स्वाभिमान आहे मुसलमानाबद्दल, पण ते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामासारखे असावे. आम्हाला निंदा आहे, घृणा आहे, राग आहे. भारताचं खातात, भारतात राहतात आणि पाकिस्तानची बरोबरी करायला जातात, पाकिस्तानची वाहवा करतात. आम्ही या मुसलमानाला अजिबात मानलंही नाही आणि मानणार सुद्धा नाही. हा आमचा इतिहास. भारतात राहत असाल तर भारताच्या सोबत राहिलं पाहिजे. तुम्ही या देशाचं खात असाल तर अरे तुम्हाला गुरुजीच्या आशीर्वादाने मिळालं, तुम्हाला एक फोटो घरात लावून होत नाही गुरुजीचा, कृतज्ञ आहात तुम्ही. त्यांच्या आशीर्वादाने मिळाला असेल तर त्यांचा फोटो तुमच्या देवाऱ्याजवळ असला पाहिजे. त्यांच्या आशीर्वादाने मिळालं ना, आपल्या घरात त्यांचा फोटो असला पाहिजे. कळलं माझं बोलणं? तसं आपण या देशात राहतो ना, आपल्या हृदयात पहिला आपला देश असला पाहिजे. महाराज आज आपण आपल्या देशासोबत उभं राहिलं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, आपल्या सैनिकाला, आपल्या सीमेवरच्या जवानांना कानिफनाथ भगवंतानं लढण्याची शक्ती, सामर्थ्य आणि ऊर्जा द्यावं, एवढीच मी भगवंताच्या ठिकाणी प्रार्थना करेल आणि आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपण लढायला जाऊ शकत नाही, पण लढणाराला बळ देण्याचं काम मात्र आपण नक्की घरातून करू शकतो. की आपली पोरं जर तिकडं असतील तर त्यांना फोन करून सांगा, बाळा प्राण गेला तरी मागं हटू नको, आम्ही आमचा एक पोरगा देशासाठी जवान आमच्या देशासाठी समर्पण केला ही भावना ठेवू. आज आपल्या मित्राला सांगा, तुम्ही तिकडे आहेत म्हणून आम्ही इकडे सुखी आहेत. जो कोणी तुमच्या जवळ एखादा जवान असेल त्याला एक फोन करून सांगा, अरे तुम्ही या देशासाठी काम करताय, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हे करणं आज या काळाची आणि आजच्या घडीची गरज आहे. पण पुन्हा एकदा बोलण्यासारखं भरपूर आहे. मी सांगितलंय की परिवारातलं कीर्तन आहे, सुरू कधी करायचं हे आमच्याच मनावर आहे, संपवायचं कधी आमच्याच मनावर आहे. दुसरीकडे कमी जास्त झालं तर लोक काय म्हणतील याची भीती असते. इथं कमी झालं तरी ताण नाही, जास्त झालं तरी ताण नाही. त्याच्यामुळे एकच आहे, सगळ्यांना अजून.